बिरादर रोहिणी बालाजी. मी आता सातवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देवी हल्लवी. आज आमचा निरोप समारंभ. मी माझ्या शाळेबद्दल काही माहिती सांगणार. सहवास सुटला म्हणून नाते तुट, सहवास सुटला म्हणून सोबत तुटत नाही. अरे, सहवास सुटला म्हणून सोबत तुटत नाही. फक्त निरोप दिल्याने नाते तुटत नाहीत. फक्त निरोप दिल्याने नाते तुटत नाहीत. शिक्षक आपल्याला लहानाचे मोठे केले व शिकवले, हे त्यांचे उपकार आपण कधीच फेडू शकणार नाही. मित्रांनो, आपली संपत्ती चोरली जाऊ शकते, पण आपल्या ज्ञानाची चोरी कधीच होऊ शकत नाही. म्हणूनच ज्ञान हीच खरी संपत्ती असे म्हणतात. आज दिवस आनंदाचा आहे. शाळेतील हे शेवटचे क्षण आठवणीच्या गाठोड्यात बांधून पुढे निघायचं आहे. आपल्या शाळा, शिक्षक आणि शाळा हे आपल्याला फक्त ज्ञानच नाही तर आयुष्य, पुढचं आयुष्य जगण्याची शिदोरी दिलेली आहे. माझ्या पहिली ते सहावीच्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून तुम्ही पुढच्या वाटचालीसाठी तुम्हा सर्वांना माझे खूप खूप शुभेच्छा. आज त्या वाक्याची आठवण झाली. सर, अभ्यास केला पण वही घरी राहिली. पण आपण अभ्यास न करता खोटे बोललो आणि वही घरी बॅगेतच ठेवून आपण खोटे बोललो, पण तरीही कुठल्याही सरांनी आपली बॅग नाही पाहिली. दुपारी 1 वाजता जेवण झाल्यानंतर खेळायला जायचं आणि त्या खेळात कोणीतरी चिडायचं आणि त्या कारणांमुळे मोठं भांडण व्हायचं. त्याच दिवशी फक्त एकच दिवस नाही बोलायचं, पण दुसऱ्या दिवशी शत्रू झालेला मित्र बनून शाळेत खांद्यावर हात टाकून एकत्र यायचं. मित्र मित्र जमू कधी जीवनाच्या एका वाटेवर, मित्र मित्र जमू कधी एका जीवनाच्या वाटेवर, आठवण काढू आमच्या शाळेतील भूतकाळातील क्षणाची, भूतकाळातील क्षणाची, भूतकाळातील क्षणाची. जेव्हा मित्र जमू कधी एका जीवनाच्या वाटेवर, तेव्हा मी पहिला मित्र बोलेल, इंग्रजीला आपल्याला कोण होतं? अरे, इंग्रजीला आपल्याला कोण होतं? मुरकीकर सर हो त्यांचं नाव होतं. मुरकीकर सर होत्या त्यांचं नाव होतं. एक गोष्ट नेहमी त्यांच्या लक्षात राहील, एक गोष्ट नेहमी त्यांच्या लक्षात राहील, एक गोष्ट नेहमी त्यांच्या लक्षात राहील, अभ्यासाला दुसरा काही पर्याय नाही, अभ्यासाला दुसरा काही पर्याय नाही. तेव्हा दुसरा मित्र बोलेल, खंदाडे सरांना विसरणं हे कसं शक्य होईल? खंदाडे सरांना विसरणं हे कसं शक्य होईल? त्यांच्या एका उत्तरानं पृथ्वी नष्ट होईल, त्यांच्या एका उत्तरानं पृथ्वी नष्ट होईल. मॅथच्या तासाला कडक होतो तुम्ही सर, मॅथच्या तासाला कडक होतो तुम्ही सर, पण विद्यार्थ्यांच्या हृदयात बसलेले होतो तुम्ही सर, पण विद्यार्थ्यांच्या हृदयात बसलेले होतो तुम्ही सर. हे तेव्हा तिसरा मित्र बोलेल, अरे ते तर सोडा, आम्हाला घडवण्यात होता हातभार तुमचा, आम्हाला घडवण्यात होता हातभार तुमचा, ही प्रत्येक क्षणाला आठवण येईल आणि रडू येईल मनालाही, रडू येईल मनालाही. कशी विसरणार मुरकीकर सरांची शिस्त, कशी विसरणार मुरकीकर सरांची शिस्त. आवाज त्यांचा होता बारुदस्त, आवाज त्यांचा होता बारुदस्त. आवाज ऐकताच भीती वाटायची, आवाज ऐकताच भीती वाटायची, पण एका वेळी चाहूल यायची त्यांच्या मायेची, पण एका वेळी चाहूल यायची त्यांच्या मायेची. दोन ओळी माझ्या मित्रमैत्रिणीसाठी. चांद की दोस्ती रात से सुबह तक, चांद की दोस्ती रात से सुबह तक, सूरज की दोस्ती सुबह से शाम तक, सूरज की दोस्ती सुबह से शाम तक, और हमारी दोस्ती पहली मुलाकात से आखिरी सांस तक, और हमारी दोस्ती पहली मुलाकात से आखिरी सांस तक. एक फूल कभी दोबारा नहीं मिलता, एक फूल कभी दोबारा नहीं मिलता, ये जन्म बार बार नहीं मिलता, ये जन्म बार बार नहीं मिलता. जिंदगी में तो मिल जाते हैं हजारों लोग, जिंदगी में तो मिल जाते हैं हजारों लोग, पर सच्चा दोस्त कभी नहीं मिलता, पर सच्चा दोस्त बार बार नहीं मिलता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
छान छान.